डोळ्यांना दिसत नाही म्हणून स्वप्ने मरत नाहीत, या संदेशाला उजाळा देणारा उपक्रम राबवण्यात आला. रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालयातील समाजशास्त्र आणि इतिहास विभागातील विद्यार्थिनींनी Rajiv Gandhi Memorial School for the ब्लाइंडला भेट दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या अन्नपूर्णा एकबोटे यांनी मुलांच्या जिद्दीबद्दल बोलताना सांगितले, दृष्टी नसली तरी त्यांच्या स्वप्नांना पंख आहेत. अडथळ्यांना पायरी बनवून ते पुढे जातात आणि त्यांच्या मनातील सूर्य कधीच मावळत नाही. विद्यार्थिनींनी दृष्टीबाधित मुलांची शिक्षण पद्धती, ब्रेल लिपी, दैनंदिन आव्हाने आणि त्यांची अनोखी कौशल्ये जवळून जाणून घेतली. त्यांच्या संघर्षातून विद्यार्थिनींना जीवनधडा मिळाला. मुलांसोबत संवाद, खाऊ वाटप आणि आनंदाचे क्षण अनुभवताना विद्यार्थिनी भावूक झाल्या. हा अनुभव डोळे उघडणारा असल्याचे त्यांनी सांगितले. प्राचार्य डॉक्टर सुरेश ढेरे यांनीही सांगितले की पुस्तकी ज्ञानासोबत संवेदनशीलता आणि मानवी मूल्यांचा अंकुर फुलणे गरजेचे आहे. अशा भेटीमुळे विद्यार्थिनींचे भावविश्व अधिक समृद्ध होते.